शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पाटकर हॉस्पिटल मोहोळ यांच्या वतीने मोहोळ शहर व तालुक्यातील लहान बालकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व औषध रक्त तपासणीचे शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आरोग्य क्षेत्रात लहान बालकाच्या आरोग्याशी निगडीत असणारे सर्व प्रकारचे आजार व कुपोषित बालकांच्या आरोग्यासंबंधी डॉक्टर पाटकर दाम्पत्याने अविरतपणे काम केलेले आहे व ते करीत आहेत. हा त्यांचा उपक्रम वाखाणण्याजोगा आहे. या उपक्रमाची इतरांनीही दखल घेऊन आरोग्यासंबंधी आपले योगदान द्यावे, असे आवाहन सहाय्यक गट विकास अधिकारी विजयकुमार देशमुख यांनी यावेळी केले. डॉक्टर प्रदीप पाटकर व प्रियंका पाटकर यांनी यापूर्वी रामहिंगणी गाव दत्तक घेऊन गाव कुपोषित मुक्त केल्याने त्यांची विविध सामाजिक संघटनेच्या वतीने दखल घेऊन पुरस्कार देत मानांकित करण्यात आले आहे. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी विजयकुमार देशमुख, एकात्मिक बाल विकास अधिकारी शीलादेवी दाडे, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष नसर मोमीन, राजू शिंदे, मधुकर पाटील, दिनेश सातपुते, सचिन गवळी, राजन गाडगे आदी मान्यवर व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरास पालकवर्गातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
मी डॉक्टर प्रियांका पाटकर. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पाटकर हॉस्पिटल, पंढरपूर रोड, मोहोळ या ठिकाणी डॉक्टर प्रदीप पाटकर बालरोग तज्ज्ञ व डॉक्टर प्रियांका पाटकर स्त्रीरोग तज्ज्ञ असं आम्ही दोघांनी मिळून सव्वीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस हे तीन दिवस मोफत बालरोग आरोग्य तपासणी असं शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या शिबिराचा जास्तीत जास्त आणि सर्वांनी लाभ घ्यावा याचं आम्ही आवाहन करत आहोत. या शिबिरामध्ये आपल्या बालकाचं पूर्ण आरोग्याची तपासणी केली जाईल. वयानुसार तुमचं बालकाची उंची, वजन आणि त्याची पूर्ण मानसिक, बौद्धिक, शारीरिक वाढ योग्य रीतीने होत आहे की नाही याची तपासणी पूर्ण प्रकारे तज्ज्ञ डॉक्टरांकडनं केली जाईल. योग्य प्रकारे पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. तसेच योग्य त्या बाळांना मोफत औषध तपासणी व गरजेनुसार मोफत रक्त तपासणी देखील केली जाईल. याची सर्वांनी तुम्ही नोंद घ्या आणि ज्या ज्या लोकांना या सर्वांची गरज आहे त्याचा पालकांनी नोंद घेऊन जास्तीत जास्त ठिकाणी हा मेसेज पसरवून याचा फायदा घ्यावा ही मी विनंती करते. आज आपण लहान बाळांसाठी जन्मलेल्या बाळापासनं ते तेरा वर्ष वयोगटापर्यंत दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राला सुवर्णप्राशन हा उपक्रम राबवतो. यामध्ये शुद्ध सुवर्ण, गिरगाईचं तूप, मध आणि शतावरी, शंखपुष्पा, जटामांसी अशा प्रकारच्या काही औषधी वनस्पती ह्यांचं सत्व मिक्स केलेलं असतं. हे बाळाच्या आरोग्यासाठी, त्याच्या रोगप्रतिकार शक्तीसाठी व त्याच्या पचनशक्तीसाठी खूप महत्त्वाचं आहे. बाळाचं कांती, तेज, बौद्धिक वाढ हे सगळं होण्यासाठी, तसेच आजकाल कोविडपासून जे काही नवीन व्हायरसेस येत आहेत, वेगवेगळे आजार येत आहेत, त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी जी ताकद निर्माण करायची आहे त्यासाठी दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राला बाळांना सुवर्णप्राशन दिलं जातं. तर ते कसं द्यायचं, कोणासाठी द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं याची देखील आपण माहिती देऊ आणि हे सुवर्णप्राशन देखील आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याची देखील सर्वांनी नोंद घ्यावी.
मी डॉक्टर प्रदीप पाटकर, अ, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी येथील अ, एक छोट्याशा गावात, रामहिंगणी गावात एका कार्यक्रमासाठी गेलो होतो, अंगणवाडी कार्यक्रमासाठी. अ, तिथे गेल्यानंतर अ, एक सात आठ मुलं बालकं कुपोषित होती आणि पहिले कसं अंगणवाडीला ड्रेस कोड वगैरे नव्हता, पण त्यांच्या अंग अंगावरती कपडे, शरीरावरती कपडे वगैरे काही नव्हते. हे थोडेफार असायचे, थोडेफार. मला ते बघून कसं तरी वाटलं. त्याच्यामुळे अ, परत अ, पत्रकार म मधुकर पाटील यांनी एका अ, सात आठ मुलं तपासायला बोलवलं होतं. मी ते चेक केले आणि त्या गावाला दोन हजार दहा, अकरा, बारा या साली मी रोड पण नव्हता. एक अर्धा पाऊण तास लागायचा एक दोन मिनटाच्या अंतरासाठी. मग ते पाहून मी ते गाव दोन हजार बारा साली पूर्णपणे दत्तक घेतलं. दत्तक घेतलं म्हणजे याचा अर्थ की मग अ, पूर्णपणे मोफत उपचार, मोफत तपासणी हे दोन हजार बारा ते दोन हजार बावीसपर्यंत ठेवलं. ते दोन हजार बारापासून चालू ठेवलेलं दोन हजार सोळाला ते गाव पूर्णपणे kuposhanमुक्त झालं. त्याच्यामुळं मला अ, पुरस्काराने सन्मानित पण करण्यात आलं आणि अंगणवाडीला I S O क्रमांक पण भेटला. ते जिल्ह्यातून दुसरी अंगणवाडी I S O क्रमांक आहे.
सरांचा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. सरांनी जे आमचं रामहिंगणी गाव दत्तक घेऊन तिथले जे कुपोषित मुलांना कुपोषणातून मुक्त केलेला आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि आमचे प मधुकर पाटील सर यांचं तर आम्हाला आमच्या ऑफिसला पण त्यांचं सहकार्य असतं आणि सरां सरांनी पण त्यांचं आत्ता कौतुक केलं की मॅडम म्हणले की तुम्ही आम्हाला असंच वेळोवेळी मार्गदर्शन करा आणि आम्ही असंच चांगले कार्यक्रम म्हणजे चांगली स सेवा स समाजासाठी देऊ. तर त्यांनी असंच उत्तरोत्तर त्यांच्या पण का कार्याची प्रगती हो आणि त्यांनी समाजासाठी असंच काहीतरी सहकार्य देवो हे शब्द व्यक्त करून आणि समाजात जे kuposhan आहे ते कुपोषित मुलांसाठी त्यांनी दरवर्षी शिबिर घेऊन त्याच्यामध्ये मुलांची तपासणी करून त्या मुलांच्या पालकांना योग्य ते मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा.
जो उपक्रम पाटील साहेबांच्या मदतीनं सुरू केलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. पत्रकार संघाचे अध्यक्ष मोमीन साहेब, दिनेश सातपुते, राजेश शिंदे. तर हा अतिशय चांगला उपक्रम लहान मुलांसाठी आहे, कारण लहान मुलांचं आरोग्य, लहान मुलं म्हणजे आपला संपत्ती आणि त्या संपत्तीचं जतन करण्यासाठी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं ही मातापित्यांची जबाबदारी असते. खरं तर ही जबाबदारी कधीपासून घेतली पाहिजे?
तर मुलाच्या गर्भधारणेपासून ते एक हजार दिवसापर्यंत हे अतिशय मुलाच्या वाढीचा अतिशय चांगला काळ आहे. आणि या काळामध्ये जर आपण चांगली काळजी घेतली तर त्या मुलाला आयुष्यभर आपल्याला जास्त काही उपचार करावे लागत नाहीत. कारण खरी वाढ ह्या काळातच होत असते. कारण मानसिक वाढ, आता आपण म्हणत असाल की मेंदूची वाढ जास्तीत जास्त वाढ ह्या दोन वर्षा वयापर्यंत जास्तीत जास्त वाढ होते. ऐंशी टक्के मेंदूची वाढ हे दोन वर्षापर्यंत होत असते. त्यामुळं मुलाची शारीरिक मानसिक ही जर वाढ आपल्याला व्यवस्थित करायची असेल तर मातांनी स्तनपान सहा महिने, कमीत कमी सहा महिने तरी नित्यनियमानं स्तनपान करणं गरजेचं आहे. कारण स्तनपानामुळं मुलाची प्रतिकारशक्ती अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. त्यामुळं पुढचे जे आता या कुपोषणाचा विषय निघाला, पुढचं जर kuposhan टाळायचं असेल तर एक हजार दिवस जर आपण काळजी घेतली तर लहान मुलाला कुठलीही kuposhan होणार नाही.
डॉक्टर पाटकर साहेबांनी रामहिंगणे गावात kuposhan मुक्त झाला. मी सा डॉक्टर सरांना मी विनंती केली की आप आपल्या आमच्या गावात kuposhan आहे, मग एक सहा सात kuposhan होतं मॅडम. आणि काय केल्यानं I S O anganwadi करायला त्यांनी सांगितलं होतं, पण आम्हाला एकच kuposhan असल्यामुळं ते अडचण झाली होती. मग मी डॉक्टरांना विनंती केली, आमच्या गावात एक शिबिर बोलवायचं आहे म्हणलं, कार्यक्रम ठेवायचा आहे. मग डॉक्टर आले, डॉक्टरांनी तिथं अचानक त्या डॉक्टरांचं मत परिवर्तन काय झालं, एक गरीब मी बी कुटुंबातला म्हणले, कुरुळ भागातला जन्म झाला म्हणले माझा, आणि मी आज तुमचं गाव दत्तक घेतो म्हणले, त्यांनी डिक्लेअर केलं अचानक. आणि त्यांनी पाच सहा महिन्यात गाव आमचं जी सहा सात मुलं होती कुपोषित ती त्यांनी मुक्त केली. त्यामुळं आमच्या अंगणवाडी रामहिंगणे अंगणवाडीला जिल्ह्यात दुसरा आणि तालुक्यात पहिला I S O anganwadi क्रमांक मिळाला. हे खरं डॉक्टरांचा सिंहाचा वाटा आहे. आणि परत डॉक्टर साहेबांनी सोळा साली सतरापर्यंत दोन तीन वर्ष असं शिबिर बोलवत होते आणि कोरोना काळात काय दोन वर्ष खंड पडला. मग सरांनी परवा आणि मला मला सांगितलं की पाटील साहेब म्हणले आपण भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण शिबिर ठेवलं आहे आणि त्या शिबिरासाठी तुम्ही या. मी म्हणलं सर, म्हणलं शिबिर ठेवलं आहे पण तुम्ही शिबिरात जाता, तुम्ही दहा वर्षाला शिबिर ठेवता, तुमचा कुठलाही प्रसिद्धी नाही करत करत ना काय नाही, पण अधिकाऱ्यांना संबंधित अधिकाऱ्यांना बोलवा, कारण तुम्ही केलेल्या कामाची पोच तुम्हाला सा शासकीय स्तरावर बी मिळाल, पत्रकारांना आमच्या निमंत्रण द्या. मग त्यांनी पत्रकारांना अध्यक्षांना फोन करून सांगितलं की आमच्या कार्यक्रमाला असा असा कार्यक्रम ठेवला आणि तुम्ही सगळ्यांनी यावं असं विनंती केली. आणि आज आमचे पत्रकार ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष नसीर मोमीन साहेब, राजू शिंदे साहेब, दिनेश सातपुते हे सगळे पत्रकार येऊन आलेत.